मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज सिद्धेश्वर कुरोली या मैदानात होतोय. आज भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि आजच्या या मैदानातील स्नेह संवर्धक केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदानातील एक नंबरचे मानकरी विनायकदादा देशमुख लेंगरे, जितेंद्रदादा देशमुख लेंगरे यांचा आदत किंग पाखरे आणि अं, मुर्टीकरांचा पनवेल नांदगावकरांचा मान्याबाई या एक नंबरचे मानकरी झाले.
मुरटी पनवेल नांदगावकरांचा मन्याबाई मन्याबाई
ते एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन झालं, गाडी कशी पडली. बाय नमस्ते.
अं, काय झालं आमचं नियोजन एक तीन दिवसापूर्वी आमचं नियोजन हे म्हणजे गाडी पळवायचं नियोजन झालं.
बर, अं, ह्या पायरा एवढा मुरटीचं म्हणजे एवढा लांबचा पाहिला कसं काय नियोजन लागलं?
हा. अं, हे कसं होतं, संमत असलं का नाही की सगळ्या गोष्टी साध्य होत्यात.
बर,
अं, काय झालं, वासराला आपण अं, पेडगावला वासरू आपण घेतलं होतं, वीस जूनला वासरू आपण घेतलं होतं, एकवीस जूनला वासरू आपण पळवून आपली खरेदी झाली होती.
बर,
आपण लगातार आठ मैदान खेळलो, आठही मैदान आपण गट पास केला, पण आपलं थोडक्यात सीमेला कुठेतरी आपलं नशीब होकायचं आणि जे म्हणतो ना आपण मोकळ्या मनानं सगळं झाली गोष्टी की ती गोष्टी साध्य होती.
साध्य होती, बरोबर.
तसं आज मोकळ्या मनाने त्यांनी आम्हाला वासरू मागितलं, आ, म्हणजे त्यांनी मोकळ्या मनानं झाल्यामुळे आपण आज या मैदानात एक नंबर करू शकलो.
नक्कीच मित्रांनो, हे महत्वाचं आहे, कारण मोकळ्या मनानं जर कुठली गोष्ट घडली तर तिला कुठलाही अडथळा येत नाही. आजचं उदाहरण आहे. अं, पाखऱ्याचं पण आता बघितला, कारण माझ्या समोरचीच खरेदी, अं, पेडगाव फाटीवरतीच खरेदी झालेली.
हो, तुमच्या समोरच खरेदी पेडगावमध्ये. हो.
अं, काय एकंदरीत पाखऱ्याला दोन्ही खांदी पळतो का?
अं, पाखऱ्या उजवा डावा खान पब्लिक दुई खांदी कसा पण चारी खांदी कसा पण बाहेरनं बैल पोहोचतो, काहीच अडचण नाही त्याला, खांदच पडत पब्लिकला अजिबात भीत नाही, कसा असला तरी पब्लिक आतनं बाहेरनं.
कायच अडचण नाही पब्लिकला वगैरे काय? बरं, आजची गाडी कशी वाटली? कारण बैल मला भरपूर म्हणजे बैल शहाणा बैल लागला आज आणि गाडी खरोखर
आजची गाडी म्हणजे खरं आजच्या विजय श्रेय सगळं मन्या व्हायला आहे सगळं, कारण बैल एक नंबर म्हणजे गुरु चांगला असला की चेला घडतो असा विषय झाला, त्यामुळे आज गुरु चांगला भेटला त्यामुळे आज चेला घडला, एक नंबर झाला.
बर, नक्की नक्कीच चेला काढला, एक नंबर मध्ये गेला चेला आज. मित्रांनो, हे वैशिष्ट्य, कारण मार
आणि काय झालं की अपेक्षित असं नव्हतं की आज आम्हाला एक नंबर, कारण वयाने सगळ्यात वासरू आपलं लहान आणि आज फायनलला गाड्या सर राहिल्या सगळ्या दिग्गज पैलवान, त्यामुळं आज आपलं वासरू मला वाटलं आज आपल्याला तीन किंवा चार नंबर आपल्याला होईल, पण आणि सगळं घडलं.
लहान, बरोबर, पण नशिबान साथ दिली आणि प्रयत्नांनी यश आलं थोडक्यात.
हा, नशिबाने साथ दिली, प्रयत्नांनी यश आलं.
बै- बैल कसा वाटतोय?
बैल एक नंबर, एक नंबर म्हणजे तो एक नंबर बैल शाना बरोबर.
पळ वगैरे पाहिला खोंडाला बरोबर पळा योग्य आहे का?
तिन्ही फेरे बैल गाडी बांधून पळाला.
तिन्ही फेर.
हा, तिन्ही फेरे बैल गाडी बांधून एकटा खानच्या गाडी घेऊन बैल पळत होता.
अं, हे आता एक अं, आपल्या बैलगाडीत आपण बघतोय, वायदे वगैरे काय द्यायला लागली का?
वायदी एक रुपया सुद्धा दिली नाही त्यांना.
बर,
हाही बक्षीस काय असेल ती म्हणले आम्हाला नाही द्या, तुमचं तुम्हाला घेऊन आपलं घेऊन जावा व्यवहारानं.
अर्ध अर्ध काय असेल. हे महत्- हे महत्वाचं आहे मित्रांनो, कारण काय वायदीपेक्षा जर हे असं प्रेमाने किंवा असं जर आपुलकीनं जर पैरे झाले.
आणि आज काय झालं, जरा आमच्या प्रणव ड्रायव्हरांची इच्छा होती की गट जरा प्रशांत ड्रायव्हरला हाणून द्यायची सारख्या, म्हणून प्रशांत ड्रायव्हरने आम्हाला सुरुवात चांगली करून दिली.
बर,
गट काढला प्रशांत, हा श्री गणेश प्रशांत ड्रायव्हरने केला, गट काढला प्रशांत ड्रायव्हरने, सेमी काढला प्रणव ड्रायव्हरने आणि फायनलला एक नंबर केला प्रणव ड्रायव्हरने केला.
हो, प्रशांत ड्रायव्हरने श्री गणेश केला. प्रवीण मला प्रणव आलेले मैदानात भेटला तर म्हणाला जरा थोडं मला पान जरा माझं पान बरोबर नाही म्हणून प्रशांतला गट काढायला सांगितलेला आणि प्रशांतनं चांगल्या प्रकारे गट काढला. नंतर सेमी आणि फायनल प्रणवनच काढला.
अं, कसं एकदम स्पीड कसं लागलं बाया, तुला काय वाटतं?
गाडीला चांगलं स्पीड लागलं. पहिल्या उडीपासून गाडी एकदम गटून पळत होती.
तळा बसून बैलाचा तडाखा वगैरे काय खोंडाला त्रास म्हणजे बैल शहाणा.
हो, तळापासून. काय नाही, काय नाही, काय नाही. बैल एकदम शाना शाना बैल एकदम.
मग मित्रांनो हे महत्वाचं असतं कारण आदत वासरांच्या सोबत बैल हा शहाणाच पाहिजे. तर ते काय म्हणतात ना, जर हेडमास्तर चांगला असेल तर त्याचा विद्यार्थी अं, सर्व गुण संपन्न होणार. त्या प्रकारे हा हेडमास्तर आहे मन्याबाई. आणि आज हेडमास्टरनं काम करून दिले, एक नंबरचा मानकरी झाला अं, पाखरे आणि मन्याबाई. अं, प्रणव डावे बस तुम्ही जरा. प्रणव, काय सांगशील, गाडी कशी पडली?
काय नाही, गाडी चांगली पळाली.
बर, अं, कसं नियोजन लागलं तुझं?
गाडी पळाली.
बोलणं झालं काय बैला म्हणजे मान्य घातलं?
नाही माझं काय, मी काय नाही, आज सगळं नियोजन अण्णांकडे असतं.
बर,
अण्णा नियोजन करते ते, आम्ही आपलं मैदानावर आलं की आम्हाला नियोजन करते.
बरं, गटाला तू जरा प्र- प्रसन्न गाडी आणायला लागली काय?
त्याला काय झालं म्हणलं जरा परसूच आपलं हाय रोज गुलाब म्हणलं परसूला हाण गाडी.
बर बर, हाणायला होती गाडी.
तिन्ही फेर परसूला हाणायला लावणार होतो, पण परसूला गाडी आज लय होती हाणायला, आणि माग माग गाडी आल्यामुळे काय जमलं नाही. त्यामुळे मग शिमीला मी हाणली, फायनलला मग परश्या म्हणलं तुझी तुझं हाण.
बरं, सेमी आणि फायनल तू गाडी आणली, कशी कसं स्पीड लागलेलं
गाडी पळाली चांगली, गाडी पळती चांगली.
तुला? काय त्रास गाडी आणायला त्रास काय?
पुढच्या रानात गाडी जास्त पळा येत होती. नाही काय काय नाही. बैल शहाणा होता, बैल शहाणा होता, बैल आपला खांद्यावर घेऊन पळत होता.
बैलाबद्दल बैलाबद्दल काय सांगशील?
वासराला काय ताप बीप देत नव्हता बैल, म्हणजे पहिल्या उडीपासून आपलं नाही ना तसलं काय नाही.
म्हणजे द- हिसका दसका काय नाही मित्रांनो.
शहाणा बैल पळायला,
श- शहाणा बैल पाहिजे आदतला. आदत वासर जर तुमची जर म्हणजे टिकवून पळायचे असतील तर त्याला शहाणाच बैल पाहिजे, इद्र्या बैलाचं काय नाही.
बैल शहाणा बी तेवढाच आहे आणि बैलाला स्पीड बी तेवढंच आहे.
होय नक्कीच.
बैल शेजारची गाडी बिडी पास होऊन देत नव्हता. आता बी फायनलला जवळजवळ दोन इंच गाडी तीन चार नंबरला पळतो. पुढच्या ह्याच्यात बैलांना गाडी वडली ना वासरू बी आपलं चांगलं पळतं, म्हणजे जाणे बिणे भानगड आपल्या गाड्या तिथं बैलाला साथ देते चांगलं. आणि वासरू त्या शिवने भानगड नाही, फक्त वासराचा एवढाच प्रॉब्लेम आहे की खाली फक्त वासरू कमी पळते, जिथं पळाय पाहिजे पुढच्या रानात तिथं वासरू पळते आपलं निकालाला पळते.
म्हणजे तास होणे भानगड नाही, म्हणजे निकालाला थोडक्यात हावर आहे.
हा निकालाला हवर वासरू.
म्हणजे मित्रांनो बघा, काय प्रत्येकाची एक वेगवेगळी खूबी असते काहीतरी. म्हणजे जसा ते आता बायाला सांगितलं गुरु असला की चला, तसं म्हणजे हेडमास्टर चांगला लागला की साध्य होतं. आज पाखऱ्यानं खऱ्या अर्थानं हे मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात आवर्जून नाव घेतलं जातं. विनायक दादा देशमुख लेंगरे आणि जितेंद्र दादा देशमुख लेंगरे, अं, की कुठल्याच नंदीबद्दल कधीच म्हणजे मी बघतोय असं, मी दादांना बघतोय किंवा मी फार्म हाऊसवर गेलो लेंगऱ्याला सुद्धा जाऊन आलो, अं, म्हणजे असं कधी अं, दुजाभाव नाही कोणाला, सगळे आपले नंदी या हिशोबाने कधी कोणाला नाव नाही, सगळे प्रेमानं बोलतात आणि सगळ्यांच्या बर संबंध चांगले आहेत. महत्वाचं बैलगाडी क्षेत्रामध्ये दादांचे ब- दोघं भाऊ भाऊ एवढे मैदानात येतात, परंतु अं, कधी त्यांचं कोणाला असं दुमत नसतं, सगळ्यांच्या बरोबर चांगले संबंध आहेत आणि हे टिकवल्यामुळे हे साध्य होतं. मित्रांनो तुमचे संबंध, तुमचं मन साफ असलं ना सगळं साध्य होणार. परत एकदा पाखऱ्यानं त्यांच्या दावणीचं नाव म्हणजे बेचाळीस बेचाळीस सरकार आपण म्हणतो, त्यांचं नाव पुन्हा एकदा सज्ज करण्यासाठी तयार झाला. आता पाखरे आहे अजून, मला वाटतं जीव आहे, बरेच आहे दादा.
हो, जीव आहे. नवीन एक बैल घेतलाय वाडग्या म्हणून.
नवीन एक नवीन एक घेतला वाडग्या म्हणून, मग दादा आवड आहे आणि दादा काय
मेन आमचा विषय कसा माहितीये का, मेन आम्हाला खरा जीव पाठिंबा लागतो तो मेन खरा दादांचा लय पाठिंबा आहे. म्हणजे जरी उद्या कमी जास्त मैदानात जरी हारलो काय झालो तरी आम्हाला खचून जायचं ना आणि उलटा शब्द काय नसतो दादांचा की ते उलट प्रोत्साहन करते, बाबा आज तुम्ही हारलाय ना की तुम्ही ह्यातनं काहीतरी शिका, पुढे तुम्हाला कसा विजय मिळत येईल.
खचून जायचं नाही. उद्या बघू. नक्कीच.
म्हणून ते आम्ही मेन कसं होतं मेन मेन टू म्हणजे मेन म्हणजे आपल्या टीमचा मालक मेन लागतो.
टीमचा मालक बरोबर, कॅप्टन.
मग खरं कॅप्टन दादा असल्यामुळे आम्हाला हे सगळं विजयाचं श्रेय खरं हा खचून देत नाही आम्हाला.
नक्कीच. कॅप्टन खचून देत नाही तुम्हाला, त्यामुळे मी दादांचं अभिनंदन करतो. आज एक नंबर झाला. आणि आता जरा मन्या बायपाशी येतो.
नाही बोलणार थोडं थोडक्यात घ्या आपलं.
नमस्कार.
नमस्कार.
अं, काय कसं नियोजन लागलेलं पाखरे आणि मन्याबाईचं?
नियोजन आमच्या शेटनीच केलं.
बर
शेटने रात्री फोन केला, आपल्याला उद्या मैदानात जायचंय.
बर.
रात्री आमची मिरवणूक होती पोळ्याला बैलाची.
बैल पोळा होता हो.
हो, रात्री बैल मिरवणुकीत फिरवून पण आज बैलाने एक नंबर केलं.
काय खोंडाबद्दल काय सांगाल, कसं वाटलं खोंडा?
खोंडाची चिकाटी होती म्हणून तर एक नंबर झाला ना.
बैलाच तुमचं सांगितलं त्यांनी काय अडचण नाही किंवा पळायला शाना बैल आहे.
नाही नाही,
क- बैल कुठल्या खांदी बोलतो जास्त का तसं काय नाही? चारे उजवी खट
उजवी उजवी खान. हा, उजवी खान पब्लिकने लागू नाही तर मग आत फुल स्पीड.
आतनं लागू फुल स्पीड. मित्रांनो वैशिष्ट्य जास्त. अं, आता हे नियोजन लागलं तुमचं, कसं कसं बोलणं झालं किंवा म्हणजे बाबा व्हिडिओ वगैरे द्या खोंडाचं असं काय बोलणं झालं?
नाही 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 त्याचं काहीच बोलणं झालं नव्हतं. काल आमचा अख्खा दिवस पोळ्यातच गेला, त्याच्यामुळे शेटने तिकडे पायरा केलेला आम्हाला बी माहिती नव्हतं.
हो.
शेटचा रात्री फोन आला की आपल्याला असं असं आहे, उद्या पळायचंय.
बर.
आम्ही रात्री मिरवणूक झाल्यानंतर बैल धुवून धुवून ठेवला आणि सकाळी बैल भरून आलो.
कशी गाडी पळली आज तीन फेर?
आम्ही आजपर्यंत हा पहिल्या फेऱ्यात बी एक नंबर पळाली, दुसऱ्या फेऱ्यात अजून स्पीड लागलं आणि तिसऱ्या फेऱ्यात मग जामच झाली.
तीन फेर गाडी कशी पळली? स्पीड लागलं, जास्त स्पीड लागलं तोंडाला गाडी.
हा.
मित्रांनो चांगली गाडी अर्धे म्हणजे सामन्यात गाडी होत्या बऱ्यापैकी, परंतु तोंडाला खोंडाला बैलांना म्हणजे एकमेकाचं जुळून आलं, ते योग आला आणि गाडी एक नंबरची मानकरी झाली. तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या मन्याबाईला पुढील वाटचालीस असंच कायम गुलाबात राहावा. आणि तुम्ही बाई असंच दादांचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात.
आमचा प्रयत्न आहे की असं नाव करायचं दादांचं की आजपर्यंत दहा पिढ्या नाव कोण पुसू शकलं नाही पाहिजे असं.
नक्कीच आमची सदिच्छा व्यक्त करतो.
दोन्ही भावांचं नाव असं करायचं की आज ते दहा पिढ्या तरी ते नाव राहिलं पाहिजे बैलगाडी.
नक्की नक्कीच. आणि आमची आमची बाळाच्या प्रार्थना असेल की तुमची जे मनोकामना आहे ती पूर्ण हो. सुट्टी नाही करा जरा सागर काळभोर एकंदरीत जाणून जा सागर कुठून.
गप की, गप.
सागर काय सांगशील सुट्टी मेकर म्हणून काय सांगशील पाखऱ्याबद्दल?
काय गाडी चांगली सुटली दोन फेरा.
हा बर.
पहिला फेरा आपलं योजना सोडली, दुसरा फेरा मी सोडली सेमी फायनल.
बर. फायनलला तू सोडली का?
फायनलला गाडी नाही ती होती, काका आला मग काकाने मला सोडला, मी दुसरी गाडी सोडली शेजारची.
बर. बर.
तुझी गाडी बैल लय शहाणा आहे तसा, आणि वासरू महत्वाचं त्या गाड्यात पळते ना, जाम पाहायला वासरू.
काय स्पीड हा. वासरू क- आज स्पीड चांगलं लागलं, कारण एक नंबर म्हणजे एवढ्या गाड्यात
लय पाहिली गाडी. एवढं सोपं नाही मोठ्या गाड्यात नेता एक नंबर करणं. या गाडीला तर सोपं नाही.
सोपं नाही आणि आज ते झाला.
चांगल्या चांगल्या गाड्या होत्या आज, नाही का, एक सम- दोन नंबरातल्या एक नंबरातल्या गाड्या होत्या सगळ्या.
नक्कीच नक्कीच.
त्यात गाडी तशी गाडी मागे पळत होती. गाडी पुढच्या रानात कव्हर करून गाडी तेवढंच अंतर पुढे गेलं.
पुढच्या शंभर दोनशे फुटाचं अं- अंतर कव्हर झालं.
ती पा हो गाडी.
नक्कीच. अं, काका आपल्यासोबत मित्रांनो, काकाकडून जरा जाणून घेऊ, कारण काक्यापर्यंत मला म्हणून माझी मुलाखत घेतली नाही.
नाही बाबा.
काका नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, सोडायला तुम्ही होता, काय बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाचा काय विषयच नाही हो. छोटा लक्ष तसं सोडत होतो बैला, ढोंगण नाही, काय नाही, काय नाही, देवगुण एक नंबर,
सरळ उभं राहा, खाली सुट्टीला त्रास, शहाणा बैल एकदम, आदत बर पळाय
काहीच नाही, शाना बैल. म्हणजे हा बैल मी काय म्हणतो तुम्हाला की खालची उडी आपल्या हातात असेल तर कोणाला नाही नाही उडी.
नाही ना अजिबात.
नाही नाही उडी नाही देऊ शकत शेजारच्या गाडी.
म्हणजे मित्रांनो एक अनुभव असतो, कारण काकाचं म्हणजे आता छोटा लक्ष मला वाटतंय काकाकडेच किती वर्ष झालं काका छोटा लक्षाचा
हो, म्हणजे लहान होता त्यावेळेस आदत होता त्या टायमाला ह्याच्याकडे होता बळमाकडे.
आदत पासून? हो.
त्याच्यानंतर बैल जिथं आपशिंग मध्ये आली तेव्हापासून बैल आपल्याकडे होता. म्हणजे बैलाचा त्या विषय
आता आता एक लक्षाचं नाव काढलं म्हणून ह्या बैलाबद्दल काय सांगा?
मी सांगतोय काय तुम्हाला की लक्षाचं बी तसंच एकच माणूस
हा, अजिबात दुसरा नको,
की तू डोंगांकडे टाकणार नाही, काय नाही, काय नाही, म्हणजे विशेष एक नंबर.
सरळ उभं राहा. खोंडाबद्दल काय सांगा?
वासराचं काय ते आता होत झालाय ना, ती वाटचाल चालू आहे आता त्याची सुरुवात आहे त्याची.
सुरुवात आहे. नक्कीच.
आणि या असले गुरु भेटल्यानंतर काय विशेष नाही त्याचा.
आज गाडी कशी पडली?
गाडीचा विशेष नाही. निमेपर्यंत मी काय म्हणत होतो की सगळ्याच्या मागं पडतो, जिथं बैल प्रवीण सोडला तिथं म्हणलं झाला एक नंबर
बर, म्हणजे अंदाज आला खालूनच.
अंदाज खाली लक्षात येतं ना लगेच.
नक्कीच. तर मित्रांनो अं, हे होते अं, मन्याबाई आणि पाखऱ्या आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी. तर तुम्हाला दोघांना पण माझ्याकडून शुभेच्छा. असंच कायम गुलालात राहावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.